म्हणजे मी जवळजवळ 20 वर्षापूर्वी लावलेलं एक याचं कडीपत्त्याचं झाड आहे. त्याचे खूप रोपं मी वाटत असते. आमच्या कॉलनीतले सगळे भाजीवाले, येणारे भाजीवाले ते कडीपत्ता घेऊन जातात. पूर्ण कॉलनीमध्ये ते वाटतात कडीपत्ता माझ्याकडचा. आणि बरेच मी पालक लावते, वांगे, मिरची, कोथिंबिरीचा प्रयोग माझा सक्सेस नाही झाला.
हो का?
पण बाकीचे बरेच लावते.
आणि फुलं झाडं?
माझा एक, हा, फुलझाडांचा मी एक, म्हणजे आता सगळ्या लेडीज आहेत इथे. आता हरतालिकेला आपण पूजा करतो. हरतालिकेच्या पूजेमध्ये, म्हणजे त्या कहाणीमध्ये जी लिहिलेलं आहे की त्या हिने, पार्वतीनी नदीची वाळू आणली आणि ती स्वच्छ धुवून त्याचा महादेव केला आणि त्याच्यामध्ये ते 15 प्रकारच्या पत्री तिने लावल्या आणि त्याच्यामध्ये लिहिलंय की पाच पानं व्हायचे.
व्हायचे.
तर ते पाच पानं म्हणजे पाच पानं तोडून नाही, तुम्ही पाच पानाची जर फांदी स्वच्छ धुतलेल्या वाळूत जर लावली तर त्याला मुळं फुटतात. आणि हा मी प्रयोग करून पाहिला.
वा वा वा, क्या बात आहे. ही नवीन माहिती मिळाली असं ऐकायला.
म्हणजे शेवंती, आता यांची शेवंती आहे, त्याचे पाच पानं जर तुम्ही तोडून स्वच्छ धुतलेल्या वाळूत जर लावले तर त्याला 15 दिवसामध्ये तुम्हाला मुळं
चला, प्रयोग करून बघा मॅडम, मिश्रा मॅडम.
गणेशराव, आता
हा.